चंदगड तालुक्यातील पारले, कळसगादे, वाघोत्रे या परिसरातील जंगलात मुबलक चारा आणि पाण्याची उपलब्धता आहे. त्यामुळं पाटणे वनविभागानं नामकरण केलेल्या अण्णा हत्तीनं इथंच तळ ठोकलाय. आता तर या हत्तीबरोबर दोन पिल्लही दिसून येत आहेत. दिवस रात्र हे हत्ती शेतातील पिकावर ताव मारतात. त्यामुळं ऐन सुगीमध्ये हातातोंडाशी आलेला घास हत्तीकडून फस्त होतोय. त्यामुळे शेतकरी वर्ग चिंताग्रस्त बनलाय.
चंदगड तालुक्यातील हेरे वनविभागानं नामकरण केल्यानुसार अण्णा नर हत्ती आणि दोन पिलांचा वावर सध्या चंदगड तालुक्यातील पारले परिसरात आहे. दरवर्षी पावसाळ्यानंतर चंदगड तालुक्यात हत्तींचं आगमन होतं. यंदा एका नर हत्तीसोबत दोन पिलांचा पारले परिसरात वावर आहे. सध्या ऊस तोडणीचा हंगाम सुरू झालाय, पण हत्तींमुळे शेतकरी शेताकडे जायला तयार नाहीत. प्रामुख्यानं धरण परिक्षेत्रात हत्तींचं वास्तव्य आहे. रोज शंभर किलो चारा आणि दोनशे लिटर पाणी हत्तींना लागतं. अशा पद्धतीचं पूरक वातावरण तिलारी आणि वाघोत्री परिसरात असल्यानं हत्तींचा मुक्काम कायम आहे. त्यामुळं साखर कारखान्यांनी लवकरात लवकर ऊस तोडणी करावी, अन्यथा हातातोंडाशी आलेला घास जाईल अशी शेतकऱ्यांना भीती आहे.